ढवळून होता.
ढवळून होता म्हणले तुम्ही.
सोयाबीन पनीर बनवत असताना सायट्रिक ॲसिड टाकून दूध फोडलेलं आहे. आता ते सेट होण्यासाठी गाळून घेण्यात येत आहे. कमीत कमी 3 ते 4 तास त्याला सेट होण्यासाठी टांगून ठेवलं तर गोळा पनीर तयार होतं. तेच मशीनमध्ये घातलं आणि त्याला प्रेस केलं तर बाजारातल्यासारखं पनीर तयार होतं. आपल्याला जसं पाहिजे त्या पद्धतीनं ह्याला आकार देता येऊ शकतो. आणि सोयाबीनचं आपल्याला पनीर बनवणं चालू आहे या ठिकाणी. त्याची पुरचुंडी घ्या करून. आता जसं केलं तो तसंच करा, पिळायचं नाही. सटकेल पाणी उडेल कुणाच्या त्याला पोळेल, त्याच्यासाठी त्याची काळजी घ्यायची आहे. हात दुखतोय का?
नाही सर,
नाही दुखत,
सवय आहे ना काम करायची
सवय आहे.
सवय आहे.
घरची.
बरं, आता काय करूया, त्याची पुरचुंडी बांधा.
बांधू का?
हां,
पाणी गळू द्यावं लागेल सर.
थोडं गळू द्या, गळतं ते. पुरचुंडी बांधा, तुम्हाला सोपं सांगतो आणखी.
गरम
ऐ ऐ ऐ अय मॅडम बेस जरा दम येते.
पुरचुंडी बांधा खालून, बांधा पुरचुंडी.
पडशील बर का.
एक घ्या, एक पदर घ्या, एक पदर, पदर एकच
एकच पदर घ्या, दुसरा पदर
बाळा
घेतलं.
लागणार आहे.
पडशील,
हां,
बस खाली.
घट्ट बांधा जरा.
नाही पडत नाही.
बांधली पुरचुंडी, ओके. आता काय करा, ह्या शेपटाची आणि तिकल्या टोकाची असा धराला आकडा केल्यासारखं करा घट. हे उलटण्याचं जावं आपलं त्याच्यामध्ये दांडा करा घट, खाली टेकतं ते मोठं आवळून करा इथं.
बारीक करायची,
हां, बारीक करा, ते लय मोठं झालं.
खाल्लं बारीक करायचं म्हणजे खाल्ली उलट घालायचं आडवं त्याच्यात ठेवायचं. छोटसच करायचंय ते, गाठ सोडा आता.
वरलं वरलं आणि आडवं असं बसल ना.
होय हो, हे बघा, हे असं घातलं ह्याच्यात आपल्याला. हे का एक मिनिट, आणि ह्याच्यात ठेवलं, बुडाला टेकायला लागलं. हे बुडाला टेकणार नाही, असं गाठ मारायची त्याची. हां,
आकडू बांधा थोडं.
बघा आपण किती हुशार आहोत, असं करायला पाहिजे तर. तरी पण हे नाही
पातेल्यात ठेवायचे मग काय माहिती सर असं
अडकावायचं आहे.
अडकावायचं आहे. कुठं अडकावता ह्याला? चला असं हे असं लटकवायचं आहे आपल्याला. कमीत कमी आपलं नाश्ता होईपर्यंत ह्याला लटकावून ठेवूया. गोळा पनीर तयार होतं छानपैकी.
त्याच्यामधलं दूध त्याच्यात टाका, ह्याच्यामध्ये बरोबर बसतंय.
हां, चला ते बाजूला काढा ताट तुम्ही.
बसत नाही हे, म्हणजे हे नाही, हे चम्मच मध्ये पडेल, ह्याच्यानं लावावं लागतं.
ते चम्मच बसत असलं तर होतच होती. ग्लास घ्या, ग्लास घ्या की ग्लास
बस बस झालं.
घ्या ना.
फुलपात्र गिलासात.
नाही, दूध पिऊन घ्या पटकन करून.
कुणाला तंदुरुस्त व्हायचंय दूध प्या.
हा सर ह्याच्यात
दूध प्यान पैलवान बना.
थांबा.
हां,
हे हे घाला, हे घ्या, हे घ्या, हे मोठं.
ओके.
जरा.